नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः. बघा, श्रावण महिना लवकरच सुरू होत आहे. पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसला श्रावण महिना सुरू होणार आहे आणि या श्रावण महिन्यात आपल्याला भगवान शिवशंकरांची सेवा ही करायची असते. त्याचबरोबर आपल्याला श्रीनाथ महाराजांची सेवाही या पा श्रावण महिन्यात करायची असते. तर नाथ महाराजांची कुठली सेवा आपल्याला करायची, तर बघा, आपल्याला श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण या श्रावण महिन्यात करायचं असतं. आता श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण का करायचं, त्याचं महत्त्व काय आहे, त्याचे कोणते फायदे आपल्याला मिळतात पारायण केल्याने, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर माहिती शेवटपर्यंत ऐका. नमस्कार, मी साधना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझी सर्व माहिती आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जातील आणि माहिती शेवटपर्यंत नक्कीच ऐका. तर बघा, नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ अतिशय महत्त्वाचा ग्रंथ आहे. या ग्रंथाला कल्पतरू ग्रंथ असं म्हणतात. म्हणजेच या ग्रंथाच्या वाचनाने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. आपल्या घराला किंवा आपल्या आयुष्यात भूतबाधा, पिशाचबाधा, करणीबाधा किंवा काही दोष असतील, शत्रुपीडा असेल, अशा सर्व प्रकारचे दोष या नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या पारायणाने नाहीसे होतात आणि आपल्या घरावर, आपल्या घरातील व्यक्तींवर श्री नवनाथ महाराजांची कृपा अखंड राहते. बघा, न ज्यावेळी तुमच्या मनात असं येईल की नव मला नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण करायचं आहे, अशी इच्छा तुमच्या मनात आली तर ही तुमची इच्छा नसून श्रीनाथ महाराजांची इच्छा आहे असं मानावं आणि त्या क्षणापासूनच तुम्हाला नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण हे करायचं आहे. आता आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये नवनाथ भक्तिसार या ग्रंथाला खूप महत्त्वाचं आणि पावित्र्याचं स्थान दिलेलं आहे. या नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या पारायणाचे खूप महत्त्व आहे. तर ते महत्त्व कोणते, तर बघा, घरातील अडचणी दूर होतात. आपण नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण केल्याने आपल्या घरामध्ये सुख शांती नांदते आणि घरात जी काही नकारात्मक ऊर्जा असते ती दूर होते. दुसरी महत्त्वाचं महत्त्व म्हणजे शत्रूंचा नाश. बघा, या नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण केल्याने आपले जे काही शत्रू असतील त्या शत्रूंचा नाश होतो आणि ते आपले मित्र बनतात. म्हणजे आपल्याला शत्रूंपासून जो काही त्रास होतो तो त्रास या ग्रंथाच्या पारायणाने कमी होतो.
तिसरं महत्त्व म्हणजे आर्थिक समृद्धी. बघा, या ग्रंथाच्या वाचनाने आपल्याला अपार धनप्राप्ती होते. म्हणजेच आपल्या ज्या काही आर्थिक स समस्या असतील, पैशाविषयीच्या ज्या काही समस्या असतील, धनाधान्याच्या समस्या असतील, त्या समस्यांचं निवारण या ग्रंथाच्या पारायणानं होत असतं. आणि आता स सर्वात महत्त्वाची महत्त्व सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण केल्याने भूतपिशाच बाधा दूर होतात. म्हणजे जर आपल्या घरात भूतबाधा किंवा पिशाच बाधा असेल किंवा काही बाहेरील करणी बाधा आपल्या घरातील व्यक्तींना किंवा घराला झालेली असेल, काही दोष आपल्या घराला लागलेले असतील, तर या सर्व प्रकारचे दोष, पिशाच बाधा या नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या पारायणाने नाहीसे होतात. आपलं आणि आपल्या कुटुंबाचं, आपल्या वास्तूचं भूतबाधेपासून, करणीबाधेपासून संरक्षण या ग्रंथाच्या वाचनाने होत असतं. आता या नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण केल्याने आपलं मन शांत होतं आणि आपलं जो काही मानसिक ताणतणाव असेल तो ताणतणाव कमी होतं. तसेच नवनाथ महाराजांच्या कृपेने आपले आरोग्य सुधारते. जर आपल्याला काही रोग असतील किंवा आपण आजारी असू तर आपले ते आजारपण आणि आपला तो रोग या ग्रंथाच्या पारायणाने नाहीसा होतो. आणि हा ग्रंथ हा आपली इच्छापूर्ती करणारा ग्रंथ आहे. म्हणून या श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या पारायणाने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या पारायणाने आपल्याला चौदा विद्या आणि चौसष्ट कलाही प्राप्त होऊ शकतील. तसेच या ग्रंथाच्या वाचनाने अग्निपीडा दूर होईल. आपल्या वास्तूला जे काही दोष असतील ते दोष म्हणजेच गृहदोष संपतील. संततीची व संपत्तीची प्राप्ती होईल. म्हणजेच ज्यांना कुणाला मुले होत नसतील तर त्यांना मुले होतील आणि त्यांची धनाचीही काही समस्या असेल तर त्या धनाची समस्याही या ग्रंथाच्या पारायणाने संपून जाते. जर आपल्या कुळामध्ये स्त्रीहत्येचा दोष लागलेला असेल तर तो स्त्रीहत्येचा दोष संपून आपल्या पूर्वजांचा उद्धार या ग्रंथाचे वाचनाने होतो. तसेच ज्या व्यक्तींना वाईट स्वप्न पडत असतील अशा व्यक्तींना या ग्रंथाच्या पारायणाने त्यांच्या वाईट स्वप्नांचा नाश होतो. या ग्रंथाच्या वाचनाने शाबरी मंत्राचे कपटी प्रयोग आपल्यावर किंवा आपल्या कुटुंबावर होणार नाही. म्हणजे कोणत्याही प्रकारच्या मंत्रांचं किंवा बाहेरील करणीबाधेचं आपल्या परिवारावर किंवा आपल्यावर कोणताही परिणाम या ग्रंथाच्या वाचनाने होणार नाही. बघा, श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथामध्ये एकूण चाळीस अध्याय आहे आणि ह्या चाळीस अध्यायांचं आपापलं एक वैशिष्ट्य आहे. म्हणजे आपण प्रत्येक अध्याय वाचत असताना त्या प्रत्येक अध्यायाला त्या प्रत्येक अध्यायाच्या वाचनाने आपल्याला एक नवीन लाभ हा मिळत असतो. म्हणजे प्रत्येक अध्यायाचं फलप्राप्ती ही वेगवेगळी आहे. म्हणजे चाळीस अध्याय आपण वाचले तर आपले आपल्याला या पारायणातून चाळीस वेगवेगळे लाभ हे होत असतात. या नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण केल्याने पारायण करणाऱ्या व्यक्तीचा आत्मिक विकास होतो आणि त्याला आध्यात्मिक ज्ञान प्राप्त होतो. तर बघा, हा नवनाथ भक्तिसार ग्रंथ इतका दिव्य आणि भव्य आहे, म्हणूनच या ग्रंथाला कल्पतरू ग्रंथ असंही म्हटलं जातं. म्हणूनच आपल्याला या श्रावण महिन्यात नक्कीच सर्वांना या ग्रंथाचं पारायण हे करायचं आहे. अतिशय महत्त्व आणि फायदे देणारा फलदायी ग्रंथ हा आहे. त्यामुळे या ग्रंथाचं पारायण आपल्याला श्रावण महिन्यात करायचं आहे. तर झालेली माहिती नवनाथ महाराजांच्या चरणी अर्पण करून आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.